राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी. राज्याचं राजकारण हे तापलेलं असताना तसेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याच्या हालचालींना वेग आलेला असताना आता शिंदे गटाला मोठा झटका बसला आहे. शिंदे गटाचे माजी मंत्री आणि आता भाजपच्या जवळ गेलेले तानाजी सावंत यांच्याविषयी एक महत्त्वाची बातमी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. राज्याच्या राजकारणात विधानसभा निवडणुका झाल्या आणि मंत्रिपदाच्या स्पर्धेतून बाहेर पडलेले माजी मंत्री तावा तानाजी सावंत यांना एकनाथ शिंदे यांनी कोणतंच मंत्रिपद दिलं नाही. तेव्हापासून नाराज असलेले तानाजी सावंत हे त्यांच्या भूम परांडा वाशी मतदारसंघात नेहमी सुद्धा जाताना दिसत नाही, तर ते पुणे येथेच स्थायिक झालेले असताना आता त्यांना शिंदे गटाने मोठा झटका दिलेला आहे. मंत्रिपद तर दिलंच नाही, परंतु त्यांना उपमुख्यमंत्री पदाची सुद्धा आस लागली होती. मात्र तानाजी सावंत यांना मंत्रिपद न देता तसेच धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये अगोदर चांगला आक्रमकपणे त्यांची संघटना बांधण्यास सुरुवात केली होती. मात्र स्वतःचे सगळे नौके समर्थक घेतल्यामुळे जुन्या शिवसैनिकांना त्यांनी नाराज केलं होतं. त्यानंतर तानाजी सावंत यांना विधानसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिलं होतं. मात्र मंत्रिपद न दिल्याने त्यांनी विधानसभा तसेच इतर मोठ्या सभागृहात येणं सुद्धा टाळलं होतं. त्यामुळे ते पक्षा पक्षावरती प्रचंड नाराज होते व ते प्रत्येक कृतीतून एकनाथ शिंदे यांच्यावरती नाराजच दिसत होते. काल जो सोलापूर जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा होणार होता त्याच्या जाहिरातीत सुद्धा एकूण सत्तर पदा पदाधिकाऱ्यांचे फोटो होते. श्रीकांत शिंदे तसेच राज्यातील इतर नेत्यांचे फोटो होते. मात्र तानाजी सावंत यांचा फोटो त्यावरती नव्हता आणि विशेष म्हणजे त्या मेळाव्याचे आयोजन हे तानाजी सावंत यांचे बंधू शिवराज सावंत हे करत होते. म्हणजे आता घरातूनच तानाजी सावंत यांना विरोध असल्याचं दिसत आहे. त्यामुळे आता तानाजी सावंत हे शिंदे गटातून देखील बेदखल झाले आहेत का? त्यांना कोणत्याच नेत्यांचा आणि पक्षाच्या अधिकृत बॅनरवर फोटो सुद्धा नसतो. तसेच सोलापूर जिल्हा असो किंवा धाराशिव जिल्हा असो, कोणत्याही मेळाव्याला त्यांना बोलवलं जात नाही व बॅनरवर सुद्धा त्यांचा फोटो नसतो. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंत यांना डावललेलं आहे का व लवकरच त्यांची सुद्धा शिंदे गटातून हकालपट्टी होऊ शकते असं बोललं जाऊ लागलं आहे. कारण तानाजी सावंत हे वादग्रस्त वक्तव्य करण्यामध्ये माहीर आहेत. काही दिवसापासून त्यांनी अनेक वक्तव्य केली होती, ती पक्षाच्या विरोधात होती. त्यामुळे आता तानाजी सावंत यांची लवकरच हकालपट्टी होईल असं बोललं जात.